सुप्रियाताई सुळे बोलतायत.
नमस्कार. आदरणीय पवार साहेब, माननीय जयंतराव, विजयदादा, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तर माझी आणि बाप्पांची दोन वाजता दिल्लीला जायला फ्लाईट आहे. त्याचं कारण असं की सात वाजता संध्याकाळी माननीय प्रधानमंत्र्यांकडे ऑपरेशन सिंदूरला जे खासदार सगळे गेले होते, आम्हाला सगळ्यांना माननीय प्रधानमंत्र्यांनी सात वाजता बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमची सकाळी टेस्ट करून तिथे जायला कोविडची टेस्ट करायला लागते, ती टेस्ट करून आम्हाला वेळेत दिल्लीत पोचायचं आहे. पण मी बघते सकाळ मगाशी अमोलदादाही बोलले की सगळ्यांची भाषणं माझ्यामुळे कट झाली आहेत असा एक आरोप माझ्यावर झाला आहे. पण खरं तर आदरणीय पवार साहेबांचं साडेबारा पाऊणला भाषण व्हायचं होतं, त्याच्यामुळे आपला काही फार वेळ मी घेणार नाही. पण आजचा हा वर्धापन दिनाच्या आपल्याला मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देते. म्हणता म्हणता सव्वीस वर्ष झाली, आजही तो दिवस आठवतो, शिवाजी पार्कचा तो भव्य दिवस सोहळा. संगमाजी, तारिकभाई, संगमाजी आज नाहीत आपल्यात, तारिकभाई त्यांची माझी भेट होते अनेक वेळा, ते आज बिहारमधून निवडून आलेले आहेत, खासदार आहेत आमच्या सगळ्यांबरोबर. आणि मला आठवतं त्यावेळेस मला वाटतं प्रदेशाध्यक्ष पहिले हे माननीय भुजबळ साहेब होते आणि तो एक मोठा कार्यक्रम होता, एक काळ होता. कुणालाही वाटलं नव्हतं की सहा महिन्यात आपण सत्तेमध्ये येऊ आणि सहा महिन्यात आपण सत्तेत आलो आणि पूर्ण अठरा वर्ष राष्ट्रवादी Congress पक्ष जन्माला आला तो सहा महिन्यातच सत्तेत बसला आणि सलग अठरा वर पंधरा वर्ष सत्तेत राहिला तो पक्ष. ह्याच्यात सगळ्यांचेच कष्ट आहेत. आदरणीय पवार साहेबांचं नेतृत्व, पण इथे बसलेले आणि असंख्य आज इथे नसलेले प्रत्येकाचं मोठं योगदान हा पक्ष बांधणीमध्ये आहे. त्याच्यात काही आपल्याबरोबर आज नाहीत. आबांची तर आठवण केल्याशिवाय कार्यक्रम पूर्णच होऊ शकत नाही. आबांचंही अध्यक्ष म्हणूनही मोठं योगदान होतं. आज अरुणभाई व्यासपीठावर आहेत. असे असंख्य पिचड साहेब, ते जरी नंतर आपल्याला सोडून गेले तरी त्यांचं योगदान आहे. ज्यांनी आपल्याबरोबर कधी ना कधी काम केलं त्याची नोंद माणसाने आयुष्यात नेहमी ठेवली पाहिजे, जाणीव ठेवली, हेच आपले संस्कार आहेत. मला अनेक वेळा माझ्या मतदारसंघात परवाच आम्ही फिरत होतो भोरला, भोरचे लोक दिसत आहेत तिथे मला. आम्ही गाडीत मगाशी हा बसलाय विठ्ठल तिकडे, विठ्ठल आणि मीच चर्चा गाडीत करत होतो. विठ्ठल म्हणला, ताई आपण बाकीचे भेटतात असं तसं काय हे ते. मी त्याला म्हणलं विठ्ठल, तो म्हणला तुम्ही टीका डायरेक्ट करत नाही त्यांच्यावर. म्हटलं हे बघ विठ्ठल, मी चार इलेक्शन लढले, तीन इलेक्शनला त्यांनी माझी मदत केली आहे, एकाला विरोध केलाय ठीक आहे, अभी तीन का बाकी है.
त्याच्यामुळे जरी कधीतरी एका ताटात जेवलो असलो तरी ते एक वेळ विसरले असतील, पण माझ्यावरचे संस्कार मी नाही कधी विसरणार. त्यामुळे ठीक आहे, त्यांनी ज्यांनी ज्यांनी जो जो मार्ग निवडला असेल त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत. पण तुम्हाला ते दृश्य आठवत असेल, साताऱ्याचा असेल, जेव्हा शशिकांत शिंदेजींचा वाढदिवस होता, मला अजूनही आठवतं, सगळेच प्रचारात होतो. मला माझ्या ऑफिसमधून फोन आला की साहेब भिजलेले आहेत पूर्णपणे, काय झालं? मी शशिकांतजी शिंदेंना फोन केला, म्हटलं अहो काय झालं, पाऊस झाला, काय झालं? ते म्हणले आम्ही केक कापतोय. म्हटलं कसला केक कापताय, इथे आम्ही एवढे टेन्शनमध्ये होतो, काय झालं, पाऊस झाला? ते म्हणले नाही नाही पाऊस झाला, भाषण झालं, आम्ही आता केक कापतोय. म्हटलं मग आम्ही काय नाही. आणि लक्षात नाही आलं की तो एक फोटो, तो एक साताऱ्याचा फोटोनी दोन हजार एकोणीसचं इलेक्शन पूर्णपणे फिरवलं. हीच महाराष्ट्राची आणि साहेबांची ताकद. त्यामुळे यश अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं, ते आपल्याही आलं. मी तो क्षण कधी विसरणार नाही, दोन जुलैचा. दोन जुलैला इथलेच पुण्याचे प्रेसवाले तिथे होते आणि त्यांनी विचारलं, तुमचा पक्ष सगळा गेला, तुमच्या पक्षाचा विश्वासार्ह चेहरा कोण? तर त्यांनी विचारलं की तुमचा विश्वास देणारा चेहरा कोण? त्याच्यावर साहेबांनी हात वरती करून सांगितलं Sharad Pawar. हा स्वतःवर असणारा विश्वास आहे. मी माझे वडील म्हणून नातं म्हणून सांगत नाही, पण मी त्यांच्याकडे जेव्हा लांबून बघते तेव्हा मला असं नेहमी वाटतं, ही जी आपण एकामेकासाठी मोटिवेशनल भाषणं करतो ना, लढेंगे जितेंगे ये करेंगे करेंगे, ते कधीच त्याच्यासाठी थांबत नाही. कारण का त्यांचा स्वतःवर विश्वास आहे, त्यांच्या विचारावर विश्वास आहे. ज्या दिवशी तुमचा स्वतःवर विश्वास असेल ना, तर मग कुठलीही सत्ता, कुठलंही पद, कुठलं काहीही मायने नाही राखता. हे मला बोलणं सोपं असेल, तुम्हाला वाटत असेल, पण मी लवकर समाधानी होते. कारण का आपला संघटना ही कशासाठी पवार साहेबांनी उभी केली ह्याची ह्याची विचारधारा आपल्याला माहिती असली पाहिजे. फायनल गोल काय? फायनल गोल तुमची सत्ता आहे का फायनल गोल तुमचा सर्वसामान्य मायबापची जनतेची सेवा आहे, ज्याचा उल्लेख आता केला ना अमोलदादांनी. मी अमोलदादा माझं कौतुक करत होते, निलेश लंके माझं कौतुक करत होते, त्याच्यात काही तथ्य नाही. आठच्या आठ राष्ट्रवादी Congress पक्षाचे जे खासदार आहेत ना, ते जेव्हा जेव्हा पार्लमेंटमध्ये उभे राहतात, एखादा मंत्र्याला लाजवतील, हेकलिंग होईल, पण आठी एकही खासदाराला हेकल होत नाही आणि त्यांच्या भाषणाला दाद दिली जाते, त्यांच्या भाषणाला इम्पॅक्ट दिला जातो, पॉलिसी डिसिजनमध्ये आम्ही असतो. मी काल रात्री दिल्लीवरून आले, नवीन इन्कम टॅक्सचं बिल येणार आहे. त्या नवीन बिल्डिंगच्या इन्कम टॅक्स बिलमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाचं मत आहे, विरोधी पक्षात असलो तरी, ज्याचा उल्लेख मगाशी कोणीतरी केला वन नेशन वन इलेक्शनचा. वन नेशन वन इलेक्शन मगाशी मला वाटतं निलेश भाऊच बोलले, वन नेशन वन इलेक्शन मध्ये बरेचसे पक्ष आहेत सत्तेमधले, सगळे नाही आहेत, थोडेच आहेत.
पण विरोधी पक्षामधले वन नेशन वन इलेक्शनचा जो काही निर्णय होईल त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसचं मत सगळ्यात मोठं आणि महत्वाचं असेल, हे वास्तव आहे या राज्याचं आणि देशाचं. त्यामुळे कुठलाही मोठा निर्णय जरी विरोधात असलो तरी मोठा जेव्हा निर्णय देशात होतो त्या पॉलिसी मेकिंगमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाचं मोठं मत देशात घेतलं जातं, हे वास्तव आहे या पक्षाचं देशामध्ये. आणि कालचीच एक गोष्ट सांगते, खरं तर मी माझं भाषण त्यांनीच सुरुवात करणार होते, मग माझं भाषण करायची वेळच नसती मला आली, त्या भाष तेवढंच माझं भाषण होतं. काल मी एका मी इंडिगोनी काल आले पुण्यावरनं माझी कमिटी मीटिंग करून, आणि माझ्या शेजारी सत्तेतले खासदार बसले होते. सत्तेतले खासदार मी आणि एक माणूस. तो माणूस आम्हाला काय ओळखत नव्हता. तो चायना भारतीय आहे पण चायनामध्ये काम करतो. त्यांनी आम्हाला आमच्या दोघांना बोलताना पाहिलं आणि म्हणलं, तुम्ही दोघी राजकारणात आहात का? तो म्हणलं, हो आम्ही दोघंही राजकारणात आहोत. कुठल्या पक्षात आहात, म्हणजे Congress च्या विचारात का BJP च्या विचारात? तर त्या व्यक्तीने इंग्रजीत सांगितलं NCP. तर तो शेजारचा माणूस पटकन, जो मलाही ओळखत नव्हता त्यांनाही ओळखत नव्हता, म्हणाला अच्छा Sharad Pawar NCP. हा, आणि हे व्हेरीफाय पण करू शकता तुम्ही, मी शेजारच्याचं नाव आज सांगणार नाही, पण मीडियाला विचारायचं असेल तर फार लांब नाही जावं लागणार आहे. त्याच्यामुळे हा it is not हे परसेप्शन गेम नाही, हे वास्तव आहे. या पक्षाची स्थापना आणि ही सव्वीस वर्ष ही तुमच्या सगळ्यांच्या कष्टांनी झालेली आहे. पण त्याच्याबरोबर संघर्ष येतो, अपयश यश येत असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. म्हणून काय आपल्याला हातबल व्हायची गरजच नाही. उलट मला तर वाटतं खूप वेळा की बापरे, जेव्हा त्या लाडक्या बहिणींची नावं कमी होतात ना, कसं तुम्ही डिफेंड करणार आहे मला सांगा ना. जेव्हा शेतकऱ्याचं नुकसान होतं, ज्याचा उल्लेख आता सरांनी केला, देशमुख साहेब म्हणाले कर्जमाफी करणार करणार करणार. काल इथे आप्पासाहेब पवार बसलेत, काय परिस्थिती आहे शेतीची सांगा जरा, कांद्याची काय परिस्थिती आहे दौंड इंदापूर बारामतीला जाऊन. आणि फक्त माझ्याकडे नाही, सगळीकडे राज्यात परिस्थिती आहे. सरसकट कर्ज माफी करावी ही मागणी मी राजकारणासाठी करत नाहीये, ही राज्यातली परिस्थिती आज आहे. महाराष्ट्रामध्ये आज गरीब कष्ट करणाऱ्या मुलांचे, अनाथ मुलांचे पैसे आज त्यांना मिळत नाहीये, स्कीम बंद होते. मी म्हणत नाहीये, ह्या सगळ्यांच्या चॅनलवर रोज दाखवलं जातं. काय फिस्कल डेफिसिट आहे, आता लोक म्हणा फिस्कल डेफिसिट ताई भाषण करते आम्हाला समजतच नाही. फिस्कल डेफिसिट म्हणजे येणारे पैसे आणि खर्च होणारे पैसे या दोन्ही मधली जी गॅप असते, प्रभाकर देशमुख साहेब आहेत त्यांना फिस्कल डेफिसिट कळतं. जयंतरावांनी तर फिस्कल डेफिसिटवर दहा वर्ष इथे अर्थमंत्री म्हणून काढलं, त्यांच्या काळात सगळ्यात कमी हे होतं, त्याच्यामुळे ते यशस्वी अर्थमंत्री म्हणून जयंतरावांकडे दिलं जातं. त्यामुळे आज राजकारण करत असताना विरोधात जे सत्ता पॉलिसी लेवलला काम केलं पाहिजे आपण. इलेक्शन येतील आणि जातील हो, पण पॉलिसी लेवलवर काम आणि विचार याच्यावर पक्षाने काम करणं गरजेचं आहे. माझी विनंती राहील, मी आदरणीय पवार साहेबांना विनंती करते या व्यासपीठावरनं की ह्या महिन्यानंतर दर महिन्याला दोन दिवसाचं वर्कशॉप हे ओपन ठेवा, ज्याला यायचंय त्यांनी यावं, पण आपली विचारधारा नक्की काय आहे, श्रद्धा ही असलीच पाहिजे, पण अंधश्रद्धा नसता कामा नये. तुम्ही आत्मचिंतन करून बघा, तुम्ही श्रद्धा आहे तुमची का अंधश्रद्धा आहे तुमची. पांडुरंगावर माझं प्रेम आहे आणि माझा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे, मला मध्यस्थी लागत नाही त्याच्यामध्ये. श्रद्धा ती डायरेक्ट मध्ये असते, मध्ये ती अंधश्रद्धा येते. त्यामुळे आज पक्ष असताना पक्षाची विचारधारा याच्यात कम्प्लीट क्लॅरिटी असली पाहिजे. त्याच्यामुळे ट्रेनिंग प्रोग्राम हे पक्षाने घेतलेच पाहिजेत. गाववाडी वस्तीवर महिन्याला मीटिंग झालीच पाहिजे आणि नवीन उमेदीने शून्यातून हो पक्ष उभे राहतात. इथे बघा, या पहिल्या दोन रो मध्ये मी किती जण बसले होते, हे सगळे साहेबांबरोबर साठ वर्ष कदम साहेब बसलेत, मगाशी गेले परत आले. ही जिद्द पाहिजे आपल्याला. These are men made of steel. मग पाऊस येऊ दे, काय येऊ दे, काय येऊ दे, काही फरक पडत नाही, हे लढत राहतात, चालत राहतात. ही ताकद असली पाहिजे आणि ती फक्त भाषणात नाही, कृतीमधून केली पाहिजे आपण. त्यामुळे माझी फार अपेक्षा आहे, मी स्वतः पुढच्या महिन्यापासून राज्याचा दौरा करणार आहे, कारण का मला असं वाटतं की राज्याची परिस्थिती खरंच गंभीर आहे आज. अहो, ज्या हगवणे कुटुंबांना मी माझ्या लोकसभा मतदारसंघ माझ्या तीन इलेक्शनला त्या कुटुंबांनी काम केलंय, मला विश्वासच बसत नाही की ज्या पांडुरंग आपले हगवणेजी ज्यांनी आदरणीय पवार साहेब, नाना नवले यांच्यावर पाच दशकं काम केलं, अतिशय सुसंस्कृत Congress च्या विचाराचं कुटुंब, काय झालंय त्या कुटुंबामध्ये? शिकलेलं घर, त्यांची सून आज ती आत्महत्या करते हुंड्यासाठी. ह्या महाराष्ट्र आपल्याला हवाय. आपली नैतिक जबाबदारी नाही पक्ष म्हणून की हुंडामुक्त महाराष्ट्र करायची. काय फक्त सत्तेमध्ये जा एवढंच आपलं लक्ष आहे. चला आज निर्णय घ्या सगळ्यांनी की आजपासून पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी Congress पक्ष या सगळ्या सामाजिक प्रश्नांसाठी राखीत उठेल आणि शून्यातून प्रश्न. आणि काय वेळ लागतो, महाराष्ट्र फिरूया ना, लोकांपर्यंत जाऊया, वाढव, ज्याचा उल्लेख निलेश लंकेंनी केला, साहेब गाडीतून का फिरतात? आजकाल सगळ्यांचे फोटो येतात बाई त्या रीलमध्ये, कोण कुठल्या विमानातून उतरतंय, हेलिकॉप्टर, काय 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 येतंय. खरंच आहे, सत्तेमध्ये तर विचारूच नका. आता त्याच्यावर मी आज बोलणार नाही, व्यासपीठ नाही आणि त्यांच्यावर टीका करायला मी आज उभी नाही राहिलेले, पण हे अस्वस्थ करणारी परिस्थिती आहे. जर राजा जर विमानाने फिरत असेल तर त्याला माहितीच नाही ना प्रजाची हाल चाललेत काय.
त्यामुळे लोकांच्या अंतःकरणात जाऊन, घरात वाव वाडी वस्तीवर जाऊन बघा काय परिस्थिती झाली. तो फहाद म्हणला होता, राखीताईंना विचारा अर्बनायझेशनचे काय होते, त्या राखीताई रोज मुंबईत आंदोलन करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने तुम्ही विचार करा. मला पुढे जायचंय, साहेबांचंही भाषण आहे, त्याच्यामुळे फार मी भाषण करणार नाही आज. पण पुढच्या वेळेस जेव्हा भेटू तेव्हा एक पंधरा दिवसामध्ये माझाही राज्याचा दौरा पुढे कसा जायचं, वर्षाच्या मीटिंग, ट्रेनिंग प्रोग्राम ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला कळवली जाईल. पण एकच शेवटी जाताना सांगू इच्छिते की जेव्हा मी ऑपरेशन सिंदूरच्या ह्या कामासाठी गेले, हा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मला एक माझं भाग्य की फुल ना फुलाची पाकळी, पण या देशाचे परराष्ट्र मंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण म्हणून त्यांना परदेशी जायची संधी मिळाली देशाच्या वतीने. हे छोटंसंच असेल माझं, पण त्याच विचारांचा वारसा घेऊन मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाचं नेतृत्व करून परदेशात जायची चार राज्यात देशांमध्ये संधी मिळाली. हे माझं भाग्य आणि तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं, नेत्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मला ही संधी मिळाली. पण एक गोष्ट मला जाणवली तिथे की जे ज्या ज्या देशांमध्ये मी गेले त्या देशात पहिला प्रश्न मला विचारायचे ते की तुमचा महात्मा गांधींचा तुमचा देश आहे, आम्हाला फक्त तुमच्या देशात कोण आठवतं तर पंडित जवाहरलाल नेहरू आमच्याकडे येऊन गेले होते, त्यांनी केलेलं भाषण आजही आमची लोक वाचतात. इंदिराजींसारखं नेतृत्व ह्याच भारताने दिलं, काय आयर्न लेडी होती, त्यांच्याबद्दल आम्हाला अजून काहीतरी सांगा. म्हणजे आजही परदेशात तुम्ही गेला तरी आदरणीय मोदीजींबद्दलही चांगलंच बोलले, हा गैरसमज नसावे. पण त्याचबरोबर जेव्हा ते माननीय प्रधानमंत्र्यांची विचारपूस आणि शुभेच्छा देत होते तेव्हा प्रधानमंत्र्यांबरोबर आणि कोटी आपली जनतेबरोबर ते महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू आणि इंदिराजींबद्दल ही बोलत होते, हे आपल्याला विसरून चालणार. आणि जगामध्ये Egypt, South Africa, Ethiopia, Qatar या सगळ्या देशांमध्ये, आणि हा अनुभव मला नाही आला, साती अध्यक्षांशी मी बोलले, साती जे ग्रुप्स होते साती ग्रुप्सचा हो अनुभव आला. त्यामुळे हे विचार, हे जे महात्मा गांधींचे विचार आहेत तेच घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि तो महाराष्ट्र ती विचारधारा घेऊन आज राष्ट्रवादी Congress पक्ष पुन्हा एकदा भरारी घेईल, लढेंगे और जीतेंगे. त्यामुळे त्याची तुम्ही काही काळजी करू नका. आज प्रशांत दादा तुमच्या सगळ्या पुण्याच्या टीमच्या प्रयत्नातून माननीय जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम हा कार्यक्रम आज इथे झाला. आज फक्त मला आणि बाप्पांना लवकर निघायची परवानगी आपण द्यावी आणि या सगळ्या खासदारांचं मी पुन्हा पुन्हा कौतुक करते, फौजियाताईंचंही, की राष्ट्रवादी Congress पक्ष हा पार्लमेंटमधला सगळ्यात हाय परफॉर्मिंग पक्ष आहे, याचा सार्थ अभिमान मला आहे, या सगळ्यांचा मला अभिमान आहे. पुन्हा एकदा सव्वीस वर्ष पूर्ण झाल्याच्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करते, बाबा चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला माझा शेतकरी त्याला न्याय मिळू दे, एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद मॅडम. यानंतर देशाच्या राजकारणातील भीष्म पिता, हॅलो, हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, लेकिन जंजीर पे जकड़ा राजा मेरा.